संपलेली आहे आणि हे दिसून आलं ना, त्यांनी एवढं केल्यानंतर एवढा अपमान एवढा अपमान सहन करून ते थांबले ना तिकडे.
आपण काँग्रेसला विचारूया, काँग्रेसला विचारूया. काकासाहेब कुलकर्णी, हा शिवसेनेचा आरोप आहे तुमच्यावरती, उद्धव ठाकरेंची पॉलिटिकल व्हॅल्यू तुमच्या नजरेत डिग्रेड झाली आहे म्हणून अनौपचारिक कार्यक्रम असला तरी असं त्यांना इंटेन्शनली वागवलं जात आहे.
मुळात पहिल्यांदा राजू वाघमारे सरांचं अभिनंदन. विश्वगुरूचे सगळे गुण त्यांच्यात लवकरच म्हणजे खूप कमी वेळामध्ये सगळे गुण त्यांच्याकडे आलेले आहेत. म्हणजे विश्वगुरूंनी कसा अँगल पकडावा, कशा पद्धतीने फोटो सेशन करावे, हे अतिशय तंतोतंत गुण त्यांच्याकडे आलेले आहेत. पहिल्यांदा त्यांचं अभिनंदन. नंबर दोन, त्यांनी ज्या दोन गोष्टी सांगितल्या काँग्रेसच्या बाबतीमध्ये त्या अतिशय शंभर टक्के चुकीच्या सांगितल्या. त्याचं कारण असं आहे की एक लक्षात घ्या, उद्धव ठाकरे साहेब, रश्मीताई ठाकरे साहेब, रश्मीताई ठाकरे, आदित्य ठाकरे साहेब आणि संजय राऊत साहेब हे सगळे त्या ठिकाणी अनौपचारिक बैठकीसाठी गेलेले होते. समोरच्या पहिल्या रांगेमध्ये त्यांची व्यवस्था त्या ठिकाणी केलेली होती. समोरचा एलईडी स्क्रीन मोठा होता. ज्या पद्धतीनं संजय राऊत साहेबांनी याच्यावरती खुलासा केला तो खुलासा राजू वाघमारे साहेबांनी बघितला नाही. एक लक्षात घ्या, ठाकरे फॅमिली अपमान सहन करणारी नाही. कदाचित राजू वाघमारे साहेब मुंबईत राहत असताना त्यांना याच्याबद्दल माहिती आहे का नाही मला माहिती नाही.
अहो केला, अहो केला, अहो केला, ते उठून
ते अतिशय स्पष्टपणे ऐक,
राजू वाघमारेजी त्यांना
उठून गेले
मला बोलू द्या, मला बोलू
मुद्दा मांडू दे,
असते.
द्या, मला बोलू द्या, मला बोलू द्या, वाघमारे साहेब मला बोलू द्या, मला बोलू द्या, मला बोलल्यावर तुम्ही बोला.
राजू वाघमारे त्यांना मुद्दा मांडू दे, मी तुमच्याकडे क्रॉसिंगसाठी येते. काकासाहेब कुलकर्णी तुम्ही मुद्दा मांडा.
मुळात ते अतिशय स्पष्ट वक्ते आहेत. संजय राऊत साहेब तर किती स्पष्ट वक्ते आपल्या सगळ्यांना माहित आहे. आणि जर असंच अपमान घडला असतं, ज्याचा अपमान झाला ते बोलले असते. मुळात यांची अवस्था अशी झाली आहे, सौ चुहे खाके बिल्ली चली हज को, अशी यांची अवस्था झाली आहे. आणि हे आता मात्र गप्पा शिपायला तयार झाले. त्यामुळे ज्यांनी तुम्ही अपमान केला त्या उद्धव ठाकरेंचा, ज्या पद्धतीनं उद्धव साहेबांना तुम्ही त्रास दिलात, ज्या पद्धतीने शिवसेनेचे दोन तुकडे तुम्ही केलात आणि तुम्ही आता सन्मानाच्या बाता मारताय. अरे तुम्ही काय, तुम्हाला उपमा कोणाची द्यावी? माणसाच्या जर परिभाषेमध्ये ही उपमा देता येत नाही म्हणून असंवैधानिक शब्द मी वापरणार नाही. त्यामुळे निश्चितपणे ज्या पद्धतीने तुम्ही चुकीचं या ठिकाणी माध्यमातून महाराष्ट्राला दिशा भरकटवण्याचं काम करताय हे अतिशय चुकीचं आहे.
बर
नंबर दोनच्या बाबतीमध्ये संजय राऊत साहेबांनी सकाळी आज प्रेस घेऊन त्याच्या बाबतीमध्ये अतिशय चांगला खुलासा केला.
झालं, आता मी बोलू?
मला बोलू द्या, मला बोलणं झालं तर वाघमारे साहेब आपण बोला, मला बोलणं झालं तर बोला.
डॉक्टर राजू वाघमारे मी येते तुमच्याकडे, त्यांचा मुद्दा पूर्ण होऊ दे.
राजू वाघमारे साहेबांना माझी विनंती आहे, माझं झालं तुम्ही बोला. संजय राऊत साहेबांनी सकाळी प्रेस घेऊन जे सांगितलं ते अतिशय स्पष्टपणे सांगितलं. त्यांच्या बाजूला कमल हसन साहेब होते, त्यांनी असं सांगितलं की समोरची स्क्रीन बघण्यासाठी उद्धव साहेबांना त्रास होत होता. उद्धव साहेबांना माझ्या माहितीप्रमाणे मणक्याचा त्रास आहे, शारीरिक व्याधी त्यांच्या आहेत आणि ते दिसत नाही समोर, डोळ्याला चष्मा आहे म्हणून ते बघण्यासाठी मागे गेले. याचा अर्थ तुम्ही सहाव्या रांगेत बसला अपमान झाला. जर ही अपमानाची भाषा असेल तर मोदींनी एकनाथ शिंदेना दुसऱ्या रांगेत उभा केलं मुख्यमंत्री असताना, तेव्हा तुम्ही का बोलला नाहीत? मोदीजींचा का निषेध केला नाहीत? तेव्हा तुम्ही का बसले होते?
सुषमा अंधारे हसतायत, मी त्यांची एक कॉमेंट घेते आणि मग एकत्रित क्रॉसिंगसाठी तुमच्याकडे येते डॉक्टर राजू वाघमारे.
झालं.
सुषमा अंधारेजी.